केज तालुक्यातील मस्साजोग गावची घटना ताजी असतानाच आता परळीमध्ये देखील एक राडा झालाय. परळीतील नगर परिषदेतील कर्मचाऱ्याला एका राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्याच्या मुलानं जबर मारहाण केली आहे. परळी नगर परिषदेमध्ये आज दुपारी एक वाजेच्या दरम्यान माजी नगरसेविकेचा मुलगा अनवर मिस्किन आणि त्याचा सहकारी अजीज इस्माईल या दोघांनी आतमध्ये घुसून कर्मचारी सिद्धार्थ गायकवाड याला अमानुष मारहाण केली आहे. या संपूर्ण घटनेचा थरार जो होता, जी घटना आहे ती सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर परळीतलं राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. तर मस्साजोग या ठिकाणची घटना ताजी असतानाच परळीमध्ये झालेल्या आजच्या राड्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. दरम्यान या संपूर्ण घटनेनंतर परळीतील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र या घटनेनंतर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये नेमकं काय चाललंय असा सवाल सामान्यांमधून उपस्थित केला जातोय. आज दुपारी एक वाजेच्या दरम्यान माजी नगरसेविकेचा मुलगा अनवर मिस्किन आणि त्याचा सहकारी अजीज इस्माईल या दोघांनी नगर परिषदेमध्ये प्रवेश केला. यानंतर सिद्धार्थ गायकवाड याच्याशी बातचीत करताना त्यांची दोघांमध्ये वाद झाला आणि यानंतर त्यांनी थेट सिद्धार्थ गायकवाड या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली आहे. या संपूर्ण घटनेनंतर आता पोलिसांपर्यंत हे प्रकरण गेलं असून या प्रकरणामध्ये पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सध्या मिळते आहे. कॅमेरामॅन अनंत जाधवसह मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, बीड.